नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी माझी थोडीशी साफसफाई चालली, कारण दिवाळीला साफसफाई केली होती. त्याच्यानंतर मग आता मार्गशीर्ष महिना पण आलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा गुरुवार असतात, तर त्याची पण घराची साफसफाई, भांडे घासणं, सगळं कपडे वगैरे थोडेफार धुणं हे चालूच असतं. तर असं सगळे वा महिन्यामध्ये कुठल्याही आलं काही तर लगेच आठवण येते साफसफाईची, म्हणजे दिवाळी असो दसरा असो, तर आपण बरोबर साफसफाई करायला काढतो. तर आता येईन हे गुरुवार, मला वाटतं तोच असेल, म्हणजे गुरुवार पूजा लक्ष्मीचाच गुरुवार असणार आहे. तर अशी गुरुवारची पूजा वगैरे जे उपवास धरतात ते करतात. तर मी काय उपवास आता सोडले, तर जवळजवळ दोन तीन वर्ष झालं मी उपवास सोडून दिले. तर आणि मी पहिले करायचे, त्याचं उद्यापन वगैरे सगळं करून घेतलं आणि नंतर मी सोडून दिले. तर पण तरी पण असं वाटतं आपल्या घरात पण साफसफाई असावं, आता मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, त्याच्यामुळं मग कामं ते बरोबर टायमिंगला माणूस तेच काम करायला घेतं. तर साफसफाई थोडीशी झाडू वगैरे मारून झाला आहे माझा. आणि आज मी इथं आहे ना सकाळी सकाळी असे बाकीचे कामं आवरून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर रविवार होता त्याच्यामुळं काय डब्याचं टेन्शन नव्हतं. म्हणलं चला आज घरच्यांसाठी सगळ्यांसाठी एकच भाजी आणि चपात्या भाकरी असं बनवूया. तर मस्त इथं छोल्याची भाजी बनवते. छोले म्हणजे चणे, आणि च आमच्याकडे याला हरभरे बोलतात, इकडं चणे म्हणतात. तर इथं आता कांदा चांगला कापून घेतला आहे, बारीक तेल टाकून घेतलं, चा कांदा चांगला परतून घ्यायचा. कुकरमध्ये च हा हरभरे टाकलेले आहेत मी शिजायला. तर हरभऱ्याच्या त्या चांगल्या शिट्ट्या करून घेते. तर शिट्ट्या करताना त्याच्यामध्ये मी काय टाकलं, थोडंसं तेल, मीठ आणि हळद, आणि जवळजवळ पाच सहा शिट्ट्या होऊन दिल्या बारीक गॅसवर. त्याच्यानंतर मग कांदा परतला, टोमॅटो पण टाकून घेतलं, त्याच्यामध्ये घरातले मसाले आपले वापरायचे आणि चणा मसाला पण टाकलेला आहे, हळद टाकून घेतली, लाल तिखट टाकले थोडंसं तरी येण्यासाठी. तर असं मस्त मी भाजी बनवून घेते रविवारची, कारण थोडंसं आज निवांत आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला पोह्यांचा नाश्ता पण बनवून ठेवला आहे. आणि इकडं आता मला ते कांदा टोमॅटो मसाला जी ग्रेव्ही आहे ना तर ती शिजायची. तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला पण करायची गरज नाही, फक्त कांदा टोमॅटोवरची भाजी करायची हरभऱ्याची, खूप भारी होती, कारण मसाला वगैरे वाटायची गरज नाही. तर मग हरभऱ्यातलं जे पाणी असतं ना शिजलेलं, तेच हे पूर्ण कांदा टोमॅटो सगळे ग मसाले शिजायला टाकायचं. तर भारी अशी भाजी होती हरभऱ्याची सुकी, म्हणजे डब्याला देऊ शकता किंवा घरी खाऊ शकता तुम्ही. पण आज मी थोडीशी वल्ली करणार आहे, जास्त पण पातळ नाही. मग आता मस्त त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून उकडून घेतले. तर हरभरे आणि नंतर मग फोडणीला टाकलेत. तर तर अशा पद्धतीने भाजी शेंगदाण्याची पण गरज लागत नाही आणि वाटण पण करायची गरज नाही. तर मस्त अशी भाजी होती. तुम्हाला थोडीशी जर रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं अजून गरम पाणी करून टाका. मी एवढ्यामध्येच थोडंसं आता कड येऊ देते आणि गॅस बंद करणार आहे. तर त्याच्यानंतर मग आता चपात्या पण करायच्या बाकी होत्या, पीठ वगैरे मळून घेतलं. म्हणलं आता चला स्वयंपाक एकदा सगळा आवरून घेतला का मग बाकीचे कामं पटापट करायला रिकामं. कारण स्वयंपाक राहिला की मग काम केलं तरी असं वाटतं आता बाकीचे कामं अजून बाकीचे आहेत. तर पीठ मळून ठेवलं होतं मी थोडा वेळ अर्धा तास, तर चपात्या लाटून घेते. अशी सकाळची रुटीन होती रविवारची. कारण लेटच झालं रविवारी, लेटच होतं मला रविवारचं. मग दिवस माझा दुपारपर्यंत ह्याच्यातच जातं, स्वयंपाक वगैरे का बाकीचे कामं घरातलं. तरी अजून साफसफाईचे भांडे घासायचे राहिले तर फक्त झाडू मारून घेतला आहे वरून, नाही तर अजून बाकीचे भरपूर असे कामं राहिले. तर इकडचा कोपरा तिकडचा कोपरा सगळं एक एक कोपरा साफ करून घ्यायला लागतो. तर आता इथं पोहे करून ठेवलेत पण खायला टाईम नाही, कारण मिस्टरांना जायचं होतं कामावर, त्याच्यामुळं गाडीवर जायचं होतं. तर मग आता ते पण पटकन बोलले मला बारा वाजता जायचे, मला पटकन स्वयंपाक करून दे. मग ती भाजी टाकली कडाला आणि नंतर म्हणलं त्यांना चपात्या लाटून देते. पोहे करून ठेवले होते ते सुद्धा खायला वेळ नाही, आम्ही ते पोहे खाल्ले बारा वाजता, परत गरम करून घेतले. आता त्यांना जायचं असल्यावर कसं मग गडबड असते, त्याच्यामुळं मला सगळे हातातले कामं बाजूला ठेवून आधी स्वयंपाक करून घ्यावा लागतो. त्याच्यामुळं मी शक्यतो उठलं का पहिला स्वयंपाक करून घेते, म्हणजे बाकीचे कामं आपले थोडे लेट झाले तरी पण चालतील. तर मस्त अशा इथं तव्यावर चपात्या भाजून घेते, भाजी पण शिजत आलेली आहे आणि त्यांना दोन तीन चपात्या भाजल्या तरी जेवण करून ते आता जाणार आहेत. त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे कामं आवरून घेतले आम्ही दुपारी. तर दुपारचे आता दोन वाजून गेले, तर दोन अडीच वाजले असतील. तर आम्ही इथं आलेलो आहे इथं बेलापूरच्या तिथं. तर बेलापूरचं तुम्हाला तिथं ते महानगरपालिकेचं ऑफिस आहे, हेड ऑफिस आहे तिथं, खूप मोठं आहे ते, बेलापूरच्या ब्रिजच्या तिथंच आहे आणि समोरच जुडिओ आहे. तर चला म्हणलं थोडीशी शॉपिंग करायची असली किंवा काय घ्यायचं असलं तर आम्ही येतो कधी कधी इकडं, आवडलं तर घेतो, नाही आवडलं तर परत जातो. तर रविवार असल्यामुळं इथं पण जुडिओमध्ये खूप गर्दी होती, सगळे आलेले होते, कारण रविवारचं सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्याच्यामुळं ते घरच्यांना घेऊन इकडे जुडिओमध्ये काय शॉपिंग करण्यासाठी येतात. तर आम्ही पण गेलेलो, आमचं दुसरंच काम होतं, पण इथं आधी आम्ही गेलोत. तर छान छान शोटर परत मस्त असे शोटर लावलेले होते. तर चाललं होतं वैष्णवीचं बघायचं शोटरचं, तर म्हणलं बघ घ्यायचं असलं तर. तर मस्त असे शोटर पण होते तिथं, जर कुणाला घ्यायचे असेल ना तर जुडिओमध्ये चांगले शोटर वगैरे मिळतात तिथं. जीनच्या पॅन्टी, परत कुर्ते, मुलांचे टी शर्ट, मुलींचे पॅन्टी वगैरे, म्हणजे ते सगळं मुलांचं मुलींचे जास्त कपडे असतात तिथं. तर टी शर्ट हे सगळं मस्त लावलेले होते, कलर पण एवढे फ्रेश असतात ना तिथं. तर घे असं म्हणजे वाटतंच घ्यावं, पण आता सारखे पण कपडे घेऊन काय करायचं.
तर इथं आहे ना पाहायचं चालू आहे आमचं. हे शोटरसारखं शर्ट आहे, टी शर्ट. तर बघू म्हणलं जर घ्यायचं असेल तर घे. तर पाहून घेतलं मग त्याच्यानंतर. आणि बाकीचे पण कपडे सगळे बघायचे चालू आहे इकडं. सगळे तिथं ज्वेलरी वगैरे, म्हणजे कानातले काय लागन ते, म्हणजे ज्वेलरी आपलं कानातले, गळ्यातलं, हातातल्या बांगड्या, परत मेकअपचं सामान काय लागन ते. एकदा तिथं जुडिओमध्ये गेलं ना तर बाहेर जायची अजिबात गरज नाही डीमार्टसारखं. चप्पल वगैरे सगळं, शूज तर एवढे भारी भारी होते ना आणि कमी रेटमध्ये होते. ह्या चप्पल दिसते ना तुम्हाला तर दोनशे अडीचशे रुपयालाच होत्या ह्या चपला. पण आता एवढ्या शायनिंगच्या चपला मला काय आवडत नाहीत, त्याच्यामुळं मी काय घेत नाही, मला साध्याच लागतात. इथं मस्त असे कुर्ते होते, म्हणजे लेडीज घालतात ते. तर ते पण छान होते, त्याचे कपडे पण मस्त होते, गळे वगैरे पण छान होते. म्हणलं चला ते पण तुम्हाला दाखवते, जर कुणाला घ्यायचं असेल इथं जवळ असताल कोणी बेलापूरच्या तिथं नेरोळा की इकडं उलव्याला, तर खूप छान आहे तिथं. दर रविवारी सगळे तिथं जातातच. तर दुपारच्या नंतर मग आम्ही असंच बाहेर आलेलो फिरायला, म्हणजे आम्हाला थोडंसं सामान खरेदी करायचं होतं, कारण आता दिवाळीला महिना होऊन गेला तर आमचा किराणा पण संपला होता काय काय गोष्टी. तर इथं मग आम्ही लगेचच बाहेर बसलेलो इथं, कारण शॉपिंग थोडीशी केली, काय घ्यायचं ते घेतलं आणि नंतर मग बाहेर आलो. तर बाहेर इथं मी बसलेली आहे, कारण सगळीकडे फिरायचं म्हणलं का पाय दमदरीत नाही. तर म्हणलं चला इथं बसून थोडंसं बोलूया तुमच्यासोबत. तर मी बसले इथं, पाणी वगैरे पेले बाहेर येऊन. तोपर्यंत मैत्रीण येत होती, कारण त्या पण येणार होत्या, त्या दोघीजणी मायलेकी येणार होत्या आणि आम्ही दोघीजणी इकडून गेलतो. तर त्यांना पण थोडीशी शॉपिंग करायची होती, केली त्यांनी पण शॉपिंग. काय काय घ्यायचं असतं समजा पोरांचं पोरींचं असतंच काय ना काय घ्यायचं, कारण मग रविवार सोडता त्यांना पण सुट्टी नसती, मध्ये काय जाता येत नाही. त्याच्यामुळं मग रविवारीच आम्ही आता जवळजवळ एक दीड महिना झालं म्हणजे असं काय घेण्यासाठी गेलो नव्हतो कुठं. म्हणलं चल काय घ्यायचं असेल तर बघूया. तर इथं मग थोडंसं मी बाहेर येऊन बसले, कारण ते येत होते, त्यांचीच वाट बघत बसले होते. त्याच्यानंतर मग आम्हाला परत आतमध्ये जायचं आहे, कारण त्यांच्या मुलीची थोडीशी शॉपिंग बाकी आहे. तर त्याच्यानंतर मग ते पण करून घेतली, पुढं आलो तर आम्ही. आता आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला बेलापूरच्या, पण वाटातच रसवाला दिसला. मग तिथं आम्ही दोघी चौघी जणींनी एक एक रस घेतला. म्हणजे आता थंडी पण इकडं मुंबईला काय थंडी नाही लागत, त्याच्यामुळं मग बाहेर पडलं ना गरम होतं, मग थोडंसं थंड काहीतरी म्हणून उसाचा रस घेतला आम्ही चौघी जणींनी. मस्त असा रस बीस पेलोत आणि लगेच तिथून पुढं लगेचच चालत गेलो, तर पाच मिनटावरच तिथं डीमार्ट आहे. तर तिथं मला थोडंसं किराणा घ्यायचा होता म्हणून मग मी गेलते. मग तिथं गेल्याच्यानंतर काय फरमाईश पोरींची, हे बघायचं ते बघायचं, काय घे आवडलं तर घ्यायचं, नाही आवडलं तर मग सोडून द्यायचं. पण घालून बघण्याचा तर शौक खूप ह्या पोरीला, मस्त अशी घालून बघत होती. तिला आवडलं होतंच ते शोटर, पण आता इथं गरज लागत नाही शोटरची, त्याच्यामुळं मग एवढं ज म्हणजे असं जाड शोटर घेण्याची अजिबात गरज नाही मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना, कारण गावाला असलं तर थंडी लागते. तर त्यांची चालली होती अशीच आपलं हे कपडे वगैरे असे थोडंफार घालून बघत होतो आणि घेतलं त्यांनी पण थोडंसं एक कुर्ता बिर्ता. त्यांनी पण सामान भरलं होतं आणि मला आहे ना एका लहान बाळाला कपडे घ्यायचे होते, त्याच्यासाठी पण मी गेले होते. तर मस्त असं छान छान तिथं फ्रॉकी होत्या, कपडे होते, तर तेच आमचं चॉईस केलं आम्ही. आणि मग मी एक ड्रेस घेतला लहान मुलीचा, एकदम लहान म्हणजे पंधरा दिवसाचीच आहे, पण ती तुम्हाला नंतर सांगाल. तर आता इकडे टब, बादल्या, काय घरात जी वस्तू पाहिजे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि कमी रेटमध्ये. तर त्यांना पण एक बकेट घ्यायची होती, त्यांनी घेतली. इथं आम्ही आता मिक्सर, शेगड्या ते लाईन लावलेले आहे ना, तिथं आलो. तर चाललं होतं इस्त्री घ्यायचं त्यांचं, तर त्यांनी पण एक इस्त्री घेतली आणि मी नाही घेतली कारण आमच्याकडं आहे इस्त्री. तर असं शॉपिंग चाललं होतं डीमार्टमध्ये. हे डीमार्टमधले, तिकडं आम्ही जुडिओमध्ये गेलतो कपड्यांच्या तिथं. आणि डीमार्टमध्ये बॅगा परत सगळं कुठली काय वस्तू पाहिजे सगळं मिळतं इथं, क्वालिटी पण चांगली असते. त्याच्यामुळं आम्ही अशा बाहेरच्या दुकानात किंवा किराणा दुकानातसुद्धा सामान भरत नाहीत. तर आता चपला चपलाचं चाललं होतं इथं, तर तिला पण चप्पल घ्यायची होती पायाला. आणि मला तर माझ्या पायाला चप्पल येत नाही, मला लागते नऊ नंबरची चप्पल, सगळ्यात मोठं जोड. तर मला पण मिळाली चांगली चप्पल, तर मस्त अशी माझ्या पायाजोगी आणि मऊ पण, जास्त उंच वगैरे टाचा मला काय आवडत नाही तर. तर ही पायलने चॉईस केली आणि तिने ती घेतली. ती पण चांगली आहे तिची पण चप्पल आणि मग जरा कमी रेटमध्ये मिळतात. त्याच्यानंतर आम्ही इथं छानपैकी ब्लँकेट पाहिले, तर आधी पाहून घेतले कसे आहेत कसे नाही. तर बघितल्याच्यानंतर असं वाटलं की हां चांगले आहेत. तर कपडा पण त्याचा सॉफ्ट होता, एकदम मऊ. आणि आता थोडीशी थंडी लागते, त्याच्यामुळं मग असे पातळ असे ब्लँकेट अंगावर घ्यायला घरातल्यांना किंवा पोरांना चांगले वाटतात. तर याच्या आधी मी दोन चार नेलेले आहेत इथून डीमार्टमधूनच, तर त्याचे क्वालिटी खूप छान आहे. त्याच्यामुळं मग मी काय बाहेरून घेत नाही, डीमार्टमध्येच इथं छोटेच असतात पण चांगली क्वालिटी राहते आणि एक माणूस त्याच्यामध्ये अंगावर आरामशीर घेऊ शकतो. तर पांघरून घेता येईल एका माणसाला, एवढी साईज आहे. तर इथं आम्ही असे दोघींनी बघितले, चॉईस केले आणि कलर पण चॉईस करून घेतले दोघींनी दोन. त्यांनी एक घेतलं आणि मी एक घेतलं. तर असं चाललं होतं आमचं, जे म्हणजे आम्हाला जे घरामध्ये लागतं आहे तेच आम्ही घेत होतो. म्हणजे असं काय मोकार वस्तू काय कुठल्या आम्ही घेत नव्हतो, पण जे आम्हाला एकदम गरजेचं आहे त्या वस्तू आम्ही घेतल्या इथं. आणि त्याच्यानंतर मग आता बिल करायला आलेलो आहोत. तर मस्त अशी शॉपिंग झाली. किराणा सामान, परत ब्लँकेट, चप्पल, हे काय काय लागेल ते आपलं किरकोळ. तर कसं वाटलं आता बाकीचा व्हिडिओ सगळा पूर्ण ते पण सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, केलं नसलं तर. नवीन व्हिडिओसाठी सुद्धा कमेंटमध्ये सांगत जा. तर चला मग परत भेटूया आता उद्याच्या मोठ्या ब्लॉकमध्ये. तर आता इथं त्यांनी बिल केलं आधी, त्याच्यानंतर मग आता आमचं पण बिल चालू आहे. मस्त असं बिल वगैरे केलं आणि बाहेर आलो. त्याच्यानंतर मग घरी आलो. ते गेल्या त्यांच्या घरी, आम्ही आलो आमच्या घरी. तर अशा पद्धतींचा कालचा रविवारचा दिवस का गेला आमचा मस्त, कारण सुट्टी असल्यामुळं. तर चला परत भेटूया मग.